सरकार आहे का गुंडाराज?.....मुख्यमंत्री यावर लगाम घालणार का? संसदीय लोकशाही प्रणालीत ग्रामपंचायत सदस्य ते आमदार, खासदार आणि मंत्र्यापर्यंतचे लोकप्रतिनिधी हे लोकमताद्वारे निवडून जातात. या लोकांनी जनतेचे शासन, जनतेच्या हितासाठी विविध निर्णय घेणे अपेक्षित असते. तो आदर्श लोकशाहीला साजेसे नेत्यांचे वर्तन आजच्या महायुतीच्या काळात नामशेष झाले असून महाराष्ट्राने लज्जेने मान खाली घालावी असे वर्तन आमदार संजय गायकवाड व मंत्री शंभूराजे देसाई यांनी केले आहे. आणि ही बाब जशी आमदार निवासातील कॅन्टीनमधील जेवणासारख्या क्षुल्लक बाबीवरून जर आमदारांचा भावनिक तोल जात असेल तर ग्रामीण भागातील दारुड्या इसमाने मटण बिघडवले म्हणून बायकोचा खून केला अशा बातम्या वाचनात येत. त्यांच्यात आणि यांच्यात गुणात्मक परिणाम कोणता राहिला? विधिमंडळात विरोधी पक्षनेत्याच्या प्रश्नाला उत्तर देणे हे सत्ताधारी पक्षाचे काम असते. ही माहिती शेवटी जनतेसाठीच असते. यामधून चर्चा ही संसदीय पातळीवर न राहता गल्लीतील गावगुंडासारखे मंत्री जर तू बाहेर ये तुला दाखवतो असे म्हणत असतील तर हे वर्तन नेत्यांचे नाही तर टगेगिरीचे आहे असेच सुज्ञ जनतेचे मत बनत चालले आहे, हे मात्र नक्की. व अशा स्वरूपाची चर्चा गावागावात दिसून येत आहे.
मराठी माणसाबद्दलचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे. अहो आम्ही करणारच.
साहेब, असं नका बात करू, मराठी भाषेचा विषय आहे. साहेब, ऐका माझं.
प्रसादजी लाड जागेवर जाऊन बसा.
हा,
शं- सन्माननीय मंत्री महोदय, तुम्ही वा- उत्तर पूर्ण करा, उत्तर पूर्ण करा.
मी
चला, तुम्ही शांतता ठेवा.
मी उत्तर देतोय ना.
अहो ते बोल, तुमचं पूर्ण ऐकून घ्या.
आम्ही आता सन्मान्य सभापती महोदया यांचं ऐकायची जर
खाली बसा. तुम्ही उत्तर पूर्ण करा बरं. अहो अहो त्यांनी ते आता आता तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
आता आता एक सभापती महोदया, आता मला वेळ द्या. आता अरे ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आता काय झोमतंय का कानाला?
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही खाली बसा. हे पहा, असं गोंधळ करणं बरं नाहीये. मराठी माणसाचा प्रश्न आहे, सकारात्मक उत्तर पाहिजे ना.
ऐका ना, ऐका ऐका, मग ऐका ना, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
नाही नाही, असं बोलायचं नाही, शांत राहा.
आता हा एक मिनिट सांगू का आम्ही काय करत होतो ते सांगू, सांगू का? काय गद्दारी सांगतो पुन्हा.